ट्रम्प यांनी अशा प्रकारची घोषणा केली की ट्वेल्व डेज वॉर, बारा दिवसांचं हे जे काही युद्ध होतं इस्रायल आणि इराण यांच्या युद्धबंदीची total and complete ceasefire, त्यांच्या शब्दामध्ये टोटल आणि कम्प्लीट ceasefire त्यांच्यामध्ये झालेलं आहे आणि बारा आणि बारा म्हणजे चोवीस तासानंतर ही संपूर्ण युद्धबंदी जी आहे ती अस्तित्वात येईल. असा जरी दावा त्यांनी त्या ठिकाणी केला असला तरी इराणच्या परराष्ट्र मंत्रालयानं हा दावा त्या ठिकाणी फेटाळलेला आहे आणि त्यांचं म्हणणं मुळात असं आहे की हे युद्ध आम्ही सुरू केलंच नाही, हे इस्रायलनं सुरू केलेलं आहे, त्यामुळे आम्ही युद्धबंदी करण्याचा त्या ठिकाणी प्रश्नच नाही. पण त्याच्यासोबतच पुढचं सेंटेन्स सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे की इराणचे परराष्ट्र मंत्री म्हणतात की जर इस्रायल आणि अमेरिकेनं जर हल्ले थांबवले तर आमची सुद्धा इच्छा नाही हे युद्ध वाढवण्यासाठी. म्हणजे मुळातच आज घडीला अशी परिस्थिती आहे की इराण जो आहे जशास तसं उत्तर देण्याचं जे आहे प्रोजेक्शन करतोय, तशा प्रकारचा प्रयत्न करतोय, पण शेवटी त्याच्या सुद्धा जे आहेत लिमिटेशन्स आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, तो एकटा पडलेला आहे इराण, त्याच्या सोबतीला ना अरब राष्ट्र आलेले आहेत ना खरोखरच बूट्स ऑन ग्राउंडच्या माध्यमातून रशिया किंवा चायना सारखे देश आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट जी आहे, कुठे ना कुठेतरी या सगळ्यामध्ये बॅक चॅनल डिप्लोमसी ही काम करणारच होती आणि त्या अनुषंगानं आज नाही तर उद्या अशा प्रकारची जी आहे स्वल्पविराम, अशा प्रकारची युद्धबंदी हे होणं अपेक्षित आहे. तर मी वेळोवेळी स्वल्पविराम हा शब्द यासाठी वापरतो कारण हे जरी वरकरणी युद्धबंदी झाली तरी जे आहे हा प्रश्न मूळचा त्या ठिकाणी सुटणार नाही आणि नंतरच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे आहेत पुन्हा काही हल्ले इराण किंवा इराणच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन कडून होऊ शकतात. नाट्यमय घडामोडी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. कालच्या रात्रीमध्ये मुळात अमेरिकेचं पश्चिम आशियामधलं सर्वात मोठं मिलिटरी बेस जे दोहामध्ये कतरमध्ये त्या ठिकाणी आहे, तर त्या सर्वात मोठ्या मिलिटरी बेसवर जे आहे इराणनं हल्ला केला. फक्त इराणनं हल्ला त्या ठिकाणी बॅलिस्टिक मिसाईलच्या माध्यमातून केला नाही, तर त्यांनी असा दावाही केला की जितक्या मिसाईल्स अमेरिकेनं आमच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर त्या ठिकाणी डागल्या होत्या तेवढ्याच मिसाईल ज्या आहेत आम्ही सुद्धा या अमेरिकेच्या बेसवर त्या ठिकाणी डागलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे प्रोजेक्शनचा पार्ट होता की इराण सुद्धा बदला त्या ठिकाणी देतोय. तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेनं त्या ठिकाणी सांगितलं की अत्यंत वीक रिस्पॉन्स होता इराणचा, काही विशेष आमचं जे आहे नुकसान त्या ठिकाणी झालंच नाही. म्हणजे कधी कधी हे सगळं पाहून वाटतं की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यानंतर जे आहे हा पुढचा अध्याय आपल्या समोर येतो की जगाचे सो कॉल्ड शांतीदूत डोनाल्ड ट्रम्प अशा प्रकारची घोषणा करतात. माझ्या मते थोडीशी आपल्याला वाट पाहावी लागेल की इस्रायल आणि इराण याला कसं त्या ठिकाणी रिस्पॉन्ड करतात आणि त्याच्यावरच जी आहे पुढची दिशा त्या ठिकाणी ठरणार आहे. पण जर खरोखरच असं झालं आणि अशा प्रकारची युद्धबंदी झाली तर संपूर्ण जगासाठी, मुख्यतः पश्चिम आशियासाठी ही आनंदाची बातमी असेल आणि लवकरात लवकर या युद्धाला स्थगिती मिळावी अशीच प्रत्येकाची इच्छा असेल.
पण सर, ज्याचा उल्लेख आपणही केला, काल कतारमध्ये अमेरिकेच्या तळांवर इराणनं केलेल्या हल्ल्यामुळेच अमेरिकेने युद्धबंदी जाहीर केली असावी का? काय अंदाज आहे?
नक्कीच, म्हणजे एक प्रकारे जे आहे इराण आणि मुळात इस्रायल आणि अमेरिकेचे जे गणित होतं की मागच्या एक आठवड्यामध्ये जे आहे इराणवर दबाव टाकून आपल्याला जे काही साध्य करायचं आहे ते आपण इराण विरुद्ध साध्य करू, पण तसं काही झालं नाही. इराण सुद्धा प्रत्येक दिवशी जे आहे अशा प्रकारचे हल्ले करतोय आणि एवढंच नाही तर सगळी तटबंदी मजबूत असताना सुद्धा मिडल ईस्टमध्ये म्हणजे या पश्चिम आशियामधल्या अमेरिकेच्या एकोणावीस मिलिटरी बेसेसवर त्यापैकी काही महत्वाच्या मिलिटरी बेसेसवर हल्ला करण्यामध्ये जर इराण यशस्वी झाला तर याचा अर्थ भविष्यामध्ये सुद्धा अमेरिकेच्या एम्बेसीज असो, त्याचबरोबर हे मिलिटरी बेसेस असो, त्यावर हल्ले त्या ठिकाणी होऊ शकतात आणि हे युद्ध आणखी मोठ्या प्रमाणावर चिघळू शकतं, ही शक्यता त्या ठिकाणी होती. सत्य असं आहे की अमेरिका आणि इस्रायल या जोडगोळीच्या सामरिक सामर्थ्यापुढे इराण त्या ठिकाणी टिकू शकत नाही. पण याचा अर्थ असा नाही की इराण जो आहे हल्ले करू शकत नाही. अजूनही साधारणतः पन्नास टक्के मिसाईल्स या इराणकडे त्यांचे जे आहेत उरलेले आहेत. असा दावा केला जातो की तीन हजार पैकी साधारणतः दीड ते दोन हजार मिसाईल्स आतापर्यंत इराणनं वापरलेल्या असाव्यात. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता हे युद्ध जे आहे चिघळण्याची शक्यता जास्त होती. म्हणून माझ्या मते इराण अमेरिकेलाही कुठेतरी फेस ऑफ याच्यातून करणं आवश्यक होतं. युद्धामध्ये पडून जे आहे स्वतःचे म्हणजे जास्त काळासाठी युद्ध हे अमेरिकेलाही परवडणार नव्हतं. म्हणून अशा प्रकारची युद्धबंदीची घोषणा किंवा कुठेतरी जे आहे बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून दोघांसाठीही फेस ऑफ कसा त्या ठिकाणी व्हावा यासाठी अमेरिकेनं प्रयत्न केला असावा.
आणखी जर विस्तारानं याचा विचार केला तर ट्रम्प म्हणतायत दोन्ही देशांनी युद्धबंदीचा निर्णय घेतलाय आणि दुसरीकडे इराण मात्र हा दावा फेटाळत आहे. म्हणजे यामागे ट्रम्प यांची कोणती तरी नवी खेळी असावी, कारण याआधी सुद्धा अमेरिकेनं भारत पाकिस्तान तणावावेळी युद्धबंदी ही जाहीर केलेली होती.
इराण डोनाल्ड ट्रम्प यांची ही टिपिकल स्टाईलच राहिलेली आहे. जसा तुम्ही राईट उल्लेख त्या ठिकाणी केला की भारत पाकिस्तानच्या वेळी सुद्धा जे आहे युद्धबंदीची घोषणा त्यांनीच आधी त्या ठिकाणी केली. हा भाग वेगळा की जे आहे त्याच्यानंतर भारत आणि पाकिस्ताननं ते ऍक्सेप्ट त्या ठिकाणी केलं. पण त्याच्याही मागे वळून आपण जर पाहिलं तर रशिया आणि युक्रेन वॉरमध्ये सुद्धा जे आहे खूप सारे दावे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या ठिकाणी केले होते. ते दावे सगळे फोन त्या ठिकाणी ठरले. इथे सुद्धा जे आहे इस्रायल आणि इराण यांनी काही म्हणण्याच्या अगोदरच डोनाल्ड ट्रम्प यांनी अशा प्रकारची घोषणा करणं म्हणजे मी जसं म्हटलं की मुळात जे आहे डोनाल्ड ट्रम्प यांना जगाला दाखवायचंय नंबर एक की जगामध्ये कुठलाही मोठा प्रश्न असला तर त्याचं सोल्युशन माझ्याकडे त्या ठिकाणी आहे आणि अमेरिकेनं असा हल्ला केल्यामुळेच कुठेतरी जे आहे या सगळ्या सिच्युएशनला जे आहे एक प्रकारे शांतता प्रक्रियेकडे घेण्यामध्ये नेण्यामध्ये आम्ही यशस्वी त्या ठिकाणी झालो. दुसरी गोष्ट जी आहे जसं मी सांगितलं की अमेरिका जास्त काळासाठी या युद्धामध्ये पडू शकत नाही, पडू इच्छित नाही. कारण जसं मी सांगितलं की वॉर कॅम्पेन हा जो आहे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा मुद्दा नव्हता. On the contrary no war campaign या आधारावर मोठ्या प्रमाणावर मतदारांनी त्यांना निवडून दिलं होतं. त्यांच्या प्रशासनामधल्या सुद्धा खूप साऱ्या अधिकाऱ्यांचा अशा प्रकारच्या वॉर कॅम्पेनला जो आहे विरोध आहे. तर हे सगळं एकत्रित वातावरण लक्षात घेता डोनाल्ड ट्रम्प यांना सुद्धा हे पुढे त्या ठिकाणी
So you just mentioned that you want to learn Python. So do not learn Python in manual way in twenty twenty-five, because learning Python in manual way will take
असं प्रोजेक्शन करायचं की आम्ही हल्ले केल्यामुळे इराणला आम्ही बाध्य केलं चर्चा करण्यासाठी आणि आम्ही इराणला एक प्रकारे जे आहे इराणनं आमच्यावर हल्ला केला, पण तो खूप वीक असा प्रकारचा हल्ला होता, कतरमध्ये तो हल्ला झाला आणि आता मात्र जे आहे आपण चर्चा करू, शांतता शी संबंधित जी आहे ती शांता वार शांततेशी संबंधित वार्ता आपण करू, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली असेल. नक्कीच डोनाल्ड ट्रम्प यांची ही खेळी आहे. पण आता इराणकडून लॉंग टर्म मध्ये कशा प्रकारचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी येतो आणि इस्रायलची सध्या जी आहे बेंजामिन नेतन्याहू यांनी बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे, त्या बैठकीमध्ये माझ्या मते इस्रायल तर जो आहे तो खरोखरच अमेरिका जी भूमिका घेईल त्याच्या बाजूनं एक प्रकारे जे आहे इस्रायलची भूमिका असेल, पण नेमकी इराणची भूमिका येणाऱ्या काही दिवसांमध्ये कशी असणार आहे हे पाहणं महत्वाचं आहे. पण इन नटशेल मला वाटतं काही दिवसांमध्ये जे आहे या युद्धाला किंवा या संघर्षाला स्वल्प विराम मिळाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण चीन, रशिया सारखे मोठे राष्ट्र फक्त लिप सर्व्हिस त्या ठिकाणी करतायत, प्रत्यक्षरित्या इराणच्या मदतीला येत नाहीयेत. कुठलंही अरब राष्ट्र इराणच्या मदतीला आलं नाही. म्हणून इराण एकट्याच्या बळावर खूप काळ अमेरिका आणि इस्रायलच्या सामरिक सामर्थ्यासमोर उभा राहू शकत नाही, हे सत्य आहे आणि म्हणून याला स्वल्पविराम मिळणं आवश्यक आहे.
अगदी, आणि त्याचमुळे त्यांनी रशियाकडे सुद्धा मदत मागितलेली होती. सर, या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी धन्यवाद.